लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपळगाव टोलनाका परिसरात लेन क्रॉसिंग करताना केमिकल वाहतूक करणाऱ्या टँकरला जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव आगाराच्या बसनं पाठीमागून जोरदार धडक दिल्यानं रविवारी दुपारच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात बसमधील चालक आणि वाहकासह जवळपास 29 प्रवासी जखमी झालेले आहेत. या सर्व जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमींमध्ये चाळीसगाव, मालेगाव, नाशिक येथील प्रवाशांचा समावेश आहे. बस आणि टँकरची जोरदार धडक होऊनही या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पिंपळगाव बसवंत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव आगाराची ST bus क्रमांक MH 40 N 9817 ही जळगावकडून Mumbai च्या दिशेनं जात असताना हा अपघात झालेला आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील टोलनाका परिसरात लेन क्रॉस करत असताना पुढे असलेल्या केमिकल टँकरला या बसनं पाठीमागील बाजूनं जोरदार धडक दिली. चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचं प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या भीषण अपघातात बस चालक आणि वाहकासह जवळपास 29 प्रवासी जखमी झालेले आहेत. अपघातानंतर पिंपळगाव टोलनाका प्रशासनासह महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य राबवून सर्व जखमींना तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. प्रथमोपचारानंतर जखमींना पिंपळगाव शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जखमींवर उपचार सुरू आहेत. पिंपळगाव टोलनाक्यावर रविवारी दुपारी बसनं टँकरला मागून जोरदार धडक दिल्यानं यात 29 प्रवासी जखमी झालेले आहे. विशेष म्हणजे बसने ज्या टँकरला धडक दिली तो टँकर केमिकल वाहतूक करणारा टँकर होता. मात्र या अपघातात टँकरमधून कोणत्याही प्रकारची केमिकल गळती झाली नाही. त्यामुळे पुढील संभाव्य मोठी दुर्घटना टळली असून सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अझहर कादरी, nashik news, पिंपळगाव बसवंत.